रात्रीपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे चिपळूण शहरासह खिर्डी परिसरात पुराचं पाणी शिरलं आहे. वाशिष्ठी नदीची पातळी पाच पूर्णांक नव्वद मीटरवरती पोहोचली असून ती धोका पातळीच्या वर वाहत आहे. यामुळे नदीकाठच्या भागात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. चिपळूण नगर परिषदेने नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिला असून भोंगे वाजवून सूचना देण्यात आल्या आहेत. नदीकिनारी असणाऱ्या नागरिकांनी सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करावं असं आवाहन नगर परिषदेचे मुख्याधिकारी विशाल भोसले यांनी केलं आहे. दरम्यान मुसळधार पावसामुळे आणि काही भागात पुराचं पाणी शिरल्यानं प्रशासन ॲक्शन मोडवरती आलं आहे. प्रांताधिकारी आकाश लिगाडे, डीवायएसपी बेळे, मुख्याधिकारी विशाल भोसले आणि तहसीलदार प्रवीण लोकरे हे घटनास्थळी उपस्थित राहून परिस्थितीवरती लक्ष ठेवून आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.